नमस्कार मित्रांनो, अप्पी आमची कलेक्टर एकतीस जुलै प्रोममध्ये हॉलमध्ये खूप गोंधळ सुरू असतो. तो आवाज ऐकून रुपाली आणि मोना बाहेर येतात आणि बघतात तर सगळ्यांनी छान आवरलेलं असतं. मोना म्हणते, छोटे सरकार कुठे निघालात तुम्ही? अमोल म्हणतो, मोमा आम्ही पिक्चर बघायला निघालो. आता मात्र रुपाली आणि मोनाचे होशच उडतात. पण मोनाला मात्र खायची आणि बाहेर फिरायची खूप आवड असते. ती काय स्वतःला थांबू शकत नसते आणि म्हणते, काय पिक्चरला चाललात? काय हो छोटे सरकार, तुम्हाला सांगितलंसुद्धा नाही? आता अर्जुन आणि अप्पी हसायला लागतात. अप्पी म्हणते, सगळ्यांची तिकीटं काढले, चला. आता मात्र मोनाला खूप आनंद होतो. ती म्हणते, काय बोलता वंस, thank you हां. अप्पी घड्याळात बघून म्हणते, बरं चला आता लवकर, उशीर होतोय. हे सगळं अर्जुन कौतुकाने बघत असतो. अप्पी अर्जुन म्हणतात, चला. तेवढ्यात आतमध्ये सरकार आणि आत्या येतात. त्यांना बघून सगळ्यांचे चेहरेच पडतात, पण रुपाली मात्र स्माईल करते. ते बघून आत्या घाबरते आणि सरकारांकडे बघायला लागते. आता पुढे काय होणार याचे नवीन अपडेट जाणण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.